कोकणातील रोंबाट आणि राधा नृत्य या लोककलेला स्पर्धेच्या माध्यमातून ऊर्जितावस्था प्राप्त करून देण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून आमदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतून 29 आणि 30 मार्चला कुडाळ इथं भव्य रोंबाट, राधा नृत्य आणि चित्ररथ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे, अशी माहिती महायुतीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष काका कुडाळकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान गुढीपाडव्याला काढण्यात येणाऱ्या नववर्ष स्वागत यात्रेत गोव्यातले भव्य देखावे चित्ररथाच्या माध्यमातून सहभागी होणार आहेत, असंही काका कुडाळकर यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला संजय पडते, आनंद शिरवलकर, वर्षा कुडाळकर, रत्नाकर जोशी, अरविंद करलकर आदी उपस्थित होते.
या भागातील शिमगोत्सवात जी काही पारंपरिक लोककला सादर केली जाते ग्रामीण भागात विशेष करून, त्या लोककलेला शहरात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी, त्यांना त्याचा आनंद घ्यावा यासाठी शिमगोत्सवाची कल्पना आपण पुढे आणली होती. यावेळी नवनिर्वाचित आमचे आमदार डॉक्टर निलेश राणे साहेब यांच्या कानावर ही गोष्ट घातली की असा असा आपल्याला शिमगोत्सव साजरा करायचा होता. त्यावेळी त्यांनी पहिल्या फटक्यात सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून हा शिमगोत्सव साजरा करा. साजरा करताना तो महायुतीच्या साजेसा म्हणजे दिमागदार प्रमाणे साजरा करा. त्यांनी दिलेल्या सूचना, त्यांनी केलेलं मार्गदर्शन याच्या खाली हा उद्या आणि परवा 2 दिवस आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे. कार्यक्रमाची पूर्ण तयारी झालेली आहे. मैदानावर कुडाळ तहसीलदार बाजूच्या मैदानावर भव्य असं मंडप, गॅलरी उभी करून त्या ठिकाणी हे सादरीकरण केलं जाईल आणि त्या सादरीकरणातून लोकांना जास्तीत जास्त आनंद देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. त्याप्रमाणे रोंबाटमध्ये जे सहभागी होतील त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं सादरीकरण केलं जावं आणि विशेष करून दुसऱ्या राधा नृत्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त राधा नृत्य वेगवेगळ्या भागातील सादर केले जातील. संध्याकाळी साधारण 7-7:30च्या दरम्यान या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
माननीय आमदार निलेशजी राणे साहेब या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर त्याचं विधिवत उद्घाटन होईल आणि त्यानंतर प्रमुख अशा सादरीकरणाला सुरुवात होईल. आणि दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याला या मतदारसंघात पहिल्यांदाच अशा प्रकारचा कार्यक्रम होतोय. माननीय आमदार निलेश राणे साहेबांच्या संकल्पनेतून, त्यांच्या आशीर्वादानं की हिंदू नव वर्षाची शुभेच्छा देण्याचं काम यापुढे या भागाचे आमदार निलेश राणे सातत्यानं गुढीपाडव्याच्या संध्याकाळी या भागातील कुडाळ भागातील जनतेला शुभेच्छा देतील आणि या शुभेच्छा देताना एक फार मोठी शोभायात्रा त्या ठिकाणी निघेल. त्यासाठी आम्ही गोव्यावरून खास आकर्षण असलेले चार देखावे असलेला चित्ररथ या ठिकाणी येणार आहे. त्याची तयारी झालेली आहे आणि या चित्ररथाची सुरुवात ही संत राहुल महाराज कॉलेज चौकातून होऊन पोलीस स्टेशन, त्या ठिकाणानंतर जिजामाता चौक, गांधी चौक ते गुलमोहर असा या चित्ररथाचा प्रवास राहील. आणि जिजामाता चौकातून आमदार स्वतः या भागातील जनतेला शुभेच्छा देण्यासाठी त्या रॅलीमध्ये सहभागी होतील. या येथील जनतेचं शुभेच्छा देताना तोंड गोड करण्याचंही काम त्यांच्या माध्यमातून होणार आहे आणि एक नवीन संदेश नऊ वर्षाचा देण्याचं काम आमदार निलेश राणे हे स्वतः करणार आहेत आणि हा कार्यक्रम हा सातत्याने पूर्ण करणार आहे, याच वर्षी नाही. निलेश राणे हे सातत्यानं या भागाचे आमदार म्हणून 9 वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी कुडाळमध्ये रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.